अय्या, ह्या जंगलात लाकूड तोड्याचा पुतळा कोणी उभा केला?
चल चल बघूया.
चल, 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 चल.
काय मस्त पुतळा आहे ह्यो.
म्या पुतळा नाही.
कोण का पुतळा आहे हा?
की यंत्रमानव हा?
नाही, मी या मानवच आहे. माझं नाव लुकड्या पत्रेकर उर्फ पत्र्या. पण आधीच्या माझ्या झोपडीतनं तेलाची झारी आणून माझ्या सांध्यात तेल टाकून मला मोकळा करा.
कोण आहे? कोण हसलं?
घाबरू नकोस, मिया असलय.
तू कोण?
मिया गवत्या बुजगावणे. तू कोण आणि खायसून इलस?
मी अंजू, मी महाराष्ट्रातून आले.
अच्छा, पण मला सांग, तू महाराष्ट्रात हैसर कशी काय इलस?
नमस्कार, माझं नाव चिंतन चित्तरंजन लांबे आणि Anju Udali Bhurrrr या नाटकामध्ये माझं गवत्या नावाचं पात्र आहे.
नमस्कार, माझं नाव प्राची रिंगे. माझं Anju Udali Bhurrrr या नाटकामध्ये लांडगा आणि सशाचं कॅरेक्टर आहे.
नमस्कार, माझं नाव स्कंदा गांधी. माझं Anju Udali Bhurrrr या नाटकामध्ये अंजूचं काम आहे, म्हणजे मी अंजूची भूमिका करते.
नमस्कार, माझं नाव प्रादीप राजीव काजळकर. मी अंजू उडाली भूरमध्ये टोटोचा रोल करतोय, म्हणजे अंजूचा पेटचा रोल करतोय.
नमस्कार, माझं नाव बाबले लक्ष्मण मयेकर. मी Anju Udali Bhurrrr या नाटकात सिंहाचं कॅरेक्टर करतोय.
नमस्कार, माझं नाव विजय मिरगे. मी Anju Udali Bhurrrr या नाटकामध्ये पत्र्याचा रोल करतोय, जिच्यावरती चेटकिनीने जादू करून त्याला पत्र्याचं बनवलंय आणि अंजू मला हृदय मिळण्यासाठी धडपड करत आहे.
हां, नाटक तसं म्हणजे खूप छान आहे. सर्व बालप्रेक्षकांना ते नक्कीच आवडणार याची आम्हाला खात्री आहे. आणि कसं आता त्याच्यात जसं सेट पण आहे, जशी लायटिंग वापरली गेली आहे, सगळ्या मुलांचे जसे कॉस्ट्यूम डिझाईन केले गेले आहेत, तर ते म्हणजे बघताना इतके खूप आवडतात. आणि मला एवढी तर खात्री आहे की सगळ्यांना हे नाटक नक्की आवडणार, मुलांनाही आणि त्यांच्या पालकांनाही.
ह्या नाटकामध्ये भरपूर म्हणजे लाईट्स खूप चांगले आहेत, सेटिंग म्हणजे सेट वगैरे खूप वेगळे आहेत आणि ते लहान मुलांना आणि सगळ्या मोठ्या त्यांच्या पालकांना आणि लहान मुलांना सगळ्यांना हे आवडणार ह्याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. या नाटकामधून मुलांना खूप छान छान प्रेरणा मिळत आहेत आणि छान छान त्यांना शिक्षण मिळतं आहे. नाटकामध्ये काम करताना मला छान वाटतं आहे आणि ह्याच्यामध्ये रोल हा करताना मला खूप मज्जा येते. त्यांच्यासोबत काम करून मला खूप म्हणजे खूपच जास्त शिक्षण मिळालं आहे ह्या अभिनयाबद्दल. त्यांनी खूप गोष्टी आम्हाला सांगितल्या आहेत, त्याच्यामुळे माझ्यामध्ये त्यांनीच सुधारणा केली आहे आणि त्यांनी माझ्यावर काम केलं आहे म्हणून मी आज करू शकते चांगलं.
सृजन the creation म्हणजे ही संस्था आता 4 वर्षापूर्वी सरांनी सुरू केली होती. आणि आता कसं हे आधी सगळे इथं जुनेच आहेत. मी आता नुकताच डिसेंबरमध्ये यात सहभाग घेतला. तर माझं म्हणजे मला ॲक्च्युली इथे येऊन खूप नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. बॅकस्टेज कसं असतं, लायटिंग वगैरे बाकीच्या गोष्टी कशा करतात, म्हणजे अभिनयाशिवाय अजून काय काय इथे करता शिकलं पाहिजे आपण, तर या सगळ्या गोष्टी मला शिकायला मिळाल्या. आणि राजेश सरांसोबत तर म्हणजे मी काय बोलू शकत नाही त्यांच्याबद्दल. माझं खरंच मी भाग्य समजतो की त्यांच्यासोबत मला काम करायची संधी मिळाली आणि त्यांच्या हाताखाली शिकण्याचं एक भाग्य लाभलं मला.
मलाही खूप छान वाटतंय. आमचे राजेश सर खूपच छान आहेत आणि म्हणजे त्यांच्याकडून खूप काही आम्हाला शिकायला मिळतं. Back stage, music, setting, lights वगैरे सगळं काही ते आम्हाला सगळं काही शिकवतात. आणि कसं काम करायचं, स्टेजवर कसं उभं राहायचं, बोलायचं कसं, सगळं काही शिकवतात. आणि आमच्यावरती प्रेम पण खूप करतात. तेवढंच मजा मस्ती, आम्ही खूप छान असतो. आणि आमचा जो क्लास आहे तिथे खूप नवीन नवीन मुलं येतात, मुली येतात आणि खूप मजा मस्ती करतो आणि खूप काही शिकायला मिळतं आमच्या सरांकडून. बस.
छान वाटतंय. पहिल्यांदा आम्ही त्यांना बघितलं, आम्हाला खूप छान वाटतंय. ते भरपूर आम्हाला शिकायला देत आहेत, भरपूर आम्हाला मज्जा करायला देत आहेत, भरपूर काय काय.
म्हणजे ते असे राहतात ना, की ते स्वतःहून पण आम्हाला सांगतात की तुम्हाला कधी काय करायचं आहे, कसं करायचं आहे, खूप सांभाळून घेतात. काही चुकून काय मिस्टेक झाली, समजा म्युझिकचं काय असेल, काय असेल, बोलतील तू कर, तू आहे ऑन स्टेज काय होणार ते सगळं आम्हाला सांभाळून घेतात. जसे की आमची प्रॉपर्टी काय राहिली, काय राहिली आठवण करून देतात. हर एक ह्याच्यामध्ये असतात ते. बोलतात ॲक्टिव्ह राहायचं.
शाळेमधून मी नाटक नाही केलं आहे, पण एका राज्यनाट्य स्पर्धेला एक नाटक केलं होतं मी, like comment and share, Vinayak Sawardekar सरांसोबत. त्याच्यानंतर मी एका म्हणजे चंद्रशेखर सानवे सरांच्या अभिनय प्रशिक्षण शिबिरामध्ये गेले. तिथे आम्हाला पण भरपूर गोष्टी शिकायला मिळाल्या. सगळ्याच गोष्टी म्हणजे नाटकाच्या अभिनयापेक्षा अजून खूप गोष्टी शिकायला मिळाल्या आम्हाला. त्यांची खरंच खूप मेहनत आहे. त्यांनी जर हे सगळं केलं नसतं तर आमच्या ह्या अभिनयाला काहीच उपयोग नाही आहे. म्हणजे त्यांच्यामुळे आमच्या अभिनयाला एक नवीन आकार येतो.
नाटक आणि रंगभूमी याबद्दल सांगायचं गेलं तर आधी असा एक काळ होता की म्हणजे मध्ये आता जो काही कोरोनाच्या आधीचा वगैरे, की त्याच्या आधी नाटकाकडे एवढे प्रेक्षक येत नव्हते. पण जसं कोरोनानंतर जसं मी बघतो ना की नाटकाकडे बरेच प्रेक्षक वळायला लागले, तर ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. आणि रंगभूमीशी तसं बघायला गेलं तर मी ॲक्च्युली 7वीपासून हे सगळं करतोय, तर रंगभूमीवर काम करण्याचं भाग्य म्हणजे मला लाभलं तर ते खूप बरं वाटतं. आणि नाटक आणि रंगभूमीचं नातं अजून म्हणजे काय सांगणार, ते त्याच्यात जी मजा असते, खरं खरं बघायला तर थिएटर हा जसं म्हणतात की अभिनयाचा पाया आहे, तर तो म्हणजे अभिनय क्षेत्रात ज्याला करिअर करायचं ना, तर माझं तर असं म्हणणं आहे की त्याने थिएटर हे केलंच पाहिजे, कारण त्याच्यातूनच त्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात ज्या डिरेक्टली तुम्ही जर सिरियलमध्ये वगैरे गेलं तर त्या शिकायला मिळत नाही. नाट्यप्रवासाबद्दल सांगायला गेलं तर मी ॲक्च्युली 7वीपासून मी करतोय. म्हणजे बऱ्याच मी बालनाट्य वगैरे मी केली आहेत छोटी मोठी, आणि म्हणजे व्यावसायिक बालनाट्य केली आहेत. तिथून मग हळू काही एक शॉर्ट फिल्म म्हणा किंवा एक छोटीशी सिरियल म्हणा अशी केली आहे. आणि सध्या तरी आता आपलं राजेश देशपांडे सरांच्या सृजनदा क्रिएशनमध्ये मी आहे, तर त्यांच्या अंडर जी काही एकांकिका स्पर्धा होते किंवा नाटक स्पर्धा वगैरे होते तर त्याच्यात मी भाग घेतो. प्रेक्षकांना तर मी हे सांगेन की सर्वांनी आवर्जून हे नाटक बघाच, कारण म्हणजे जेवढी मेहनत आता कलाकार तर घेतात, पण त्यासोबत बॅकस्टेजवाले, लायटिंगवाले, स्वतः दिग्दर्शक, निर्माते या सगळ्यांची पण मेहनत त्याच्यात आहे. तर त्यांच्या मेहनतीचं मला एवढं माहिती की नक्कीच चीज होईल. आणि म्हणजे सगळ्यांनी हे नाटक नक्कीच बघायला पाहिजे, त्याच्यातून त्यांना खूप प्रेरणा मिळतील, खूप काही गंमत जम्मत बघायला मिळेल. आणि अजून म्हणजे त्याच्यासोबत डान्ससुद्धा खूप अप्रतिम बसवले, तर ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील.
भित्रा सिंह म्हणजे सिंह हा जंगलाचा राजा असतो, पण ह्या नाटकामध्ये सिंह हा जो आहे तो भित्रा आहे. हे जे आहे म्हणजे मला पण आधी माहिती नव्हतं सिंह का भित्रा आहे की, म्हणजे मी इकडे आलो तेव्हा मला समजलं की सिंह मला भित्रा करायचा आहे, कारण सिंह काय जंगलाचा राजा असल्यामुळे मला असं वाटलं की आता जंगलाचा राजा टाईप असं काहीतरी असणार, पण इकडे आल्यावर मला समजलं की सिंह भित्रा करायचा आहे, म्हणून असं एक हे कसं आलं दडपण की कसं जमणार मला. मग ते पण राजेश देशपांडे सरांमुळे ते प्रॅक्टिस करून करून त्यांच्यानी सांगितलं असं केलं, मग ते व्यवस्थित झालं. तो भित्रा सिंह बघायला तुम्ही नक्की या असं मी सांगू इच्छितो.
आणि गाणी खरं तर खूप म्हणजे अप्रतिम बसवलेत सगळीच गाणी एकूण एक, आणि त्याच्यावर म्हणजे डान्स करताना तर आम्हाला तर खूप मजा येते.
हां, हो.
आणि ज्या प्रकारे म्हणजे राजेश सरांनी जी काही लिहिली आहेत ती गाणी, तर ते पण म्हणजे शब्द त्याच्यातले काय खूप मस्त आहेत. आणि गाणं म्हणजे कोणतं गायचं अंजू निघाली पाचू नगरीला.
अंजू उडाली भूर्रर्रर्र गाऊया. हां, पाचून नगरीला.
<clears throat> आपलं अंजू निघाली निघाली पाचू नगरीला, अंजू निघाली निघाली पाचू नगरीला, तिचा लाडका लाडका टोटो साथीला, तिचा लाडका लाडका टोटो साथीला.
निघाली.
बस.
खूपच छान वाटतंय.
हं.
म्हणजे ते बॅक स्टेजला जे काम करतायत त्यांचे ते मेकअप वगैरे, परत एंट्री, लगेच एक्झिट एंट्री, ते जे काय आहे ना ते खूपच छान आहेत.
हं.
आणि आम्हाला पण त्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळतंय की बाबा आतमध्ये जाऊन परत आत म्हणजे स्टेजवर यायचं आणि ती भूमिका करायची वेगळी, एकदा मुलगी एकदा कांतारा, हे सगळं खूपच छान आहे. आम्हाला खूप म्हणजे त्यांच्याकडून शिकायला पण मिळतंय.
आणि त्यांच्या एंट्रीमुळे कसं होतं, आमचाही कॅरेक्टर उठून दिसतो आणि आमच्या कॅरेक्टरला एक हे येतो, म्हणजे लोकं इंटरेस्ट हे आवडीने बघतात.
मग त्यांच्या एनर्जीमुळे जास्त आम्हाला ऊर्जा भेटते. त्यांची जेवढी एनर्जी असते तेवढी आम्हाला पण तेवढी अशी लावून जरा उत्साह येतो आमच्या परत ना आमच्या ह्याला कॅरेक्टरला.
हां. वेगळे.
तशी बॅक स्टेजला अशी गेलो तर नाही भीती नाही वाटत, तेव्हा मजा येते खरं तर.
तशी
पण जेव्हा काम जेव्हा करतो तेव्हा भीती वाटते थोडी अशी, म्हणजे असं रूप बघून आता मेकअप वगैरे करून मेकअप पण असा एकदम असा अट्रॅक्ट म्हणजे ॲट्रॅक्टिव्ह केला याच्यामुळे,
हं.
अट्रॅक्टिव्ह.
हां त्याच्यामुळे अशी थोडी भीती वाटते अशी पटकन बघितल्यावर असं. घे
फार फार तर काय होईल?
सुपरहिट होईल. 3 cheers for Srujan the creation. Hip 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 hip.
hurray hurray. Anju Udali Bhurrrr.
Ali Bhurrrr.
पाहायला नक्की या.
हा.
Anju Udali Bhurrrr या नाटकासोबत पालकांसोबत 2 मुलं येतील 10 वर्षांखाली, त्यांना 3 शो अंजूचे बघायला फ्री मिळणार आहेत. 500 आणि 400ची तिकीटं फ्री मिळणार आहेत.
सोड, सोड, पटकन सोड, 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 पटकन सोड, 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 सोड.
अरे बापरे, मी नक्की काय गौत्य दादा, ही गौत्य दादा.
अगं मी मरलो नाही, आधाराशिवाय उभं राहायची सवय गेली ना, म्हणून तू सोडल्यामुळे पडलो आणि सुटका होऊन तरलो.
पण